टायगरला गिफ्ट आले, खोललंय मगाशी. बापरे बापरे, सगळ्यांची नावं टाकलीत. समीर संदीप वाघमारे, सुमित संदीप वाघमारे. अरे वा वा वा. आपले सबस्क्रायबर आहेत जे कुठून आहेत सांगू, कोल्हापूरवरून आहेत, रावसाहेब नवले, राजा रामपुरी, कोल्हापूर. तर यांनी टायगरसाठी, म्हणजे टायगरचा बर्थडे होता बघा, तर त्याच्यासाठी टायगरचा बर्थडेचं गिफ्ट पाठवलेलं आहे. तर टायगरच्या बर्थडेचं गिफ्ट त्यांनी पाठवलंय. आणि दादा खरंच खूप खूप आभारी आहोत आम्ही. माझा टायगरसुद्धा, टायगरला अजून गिफ्ट दाखवलेलं नाहीये. दुपारी फक्त त्यांनी थोडासा स्मेल घेतला, म्हणजे आलं जेव्हा गिफ्ट ना तेव्हा मी खोललं, पण आम्ही पूर्ण खोललं नाही, ओपनिंग नाही केलेलं आहे. तर आता टायगर बघूया काय आहे ते, बघतोय कसा रिॲक्ट होतोय तो. टागुली आहे बघ गिफ्ट. आणि टायगरचं एकदम फेवरेट फेवरेट गिफ्ट आलेत. या बघ, या चला उठा. हे बघ तुझं फेवरेट आहे ना
टेडी बिअर आहे.
टेड्डी आहे ना, तागुलीला आवडतं, त्यांना बरोबर माहिती आहे टायगरला काय काय आवडतं. आणि या दादांनी ना याच्या आधी सुद्धा एकदा गिफ्ट पाठवलेले बघा, मी तेव्हा पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं.
वा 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 वा, अरे तागुलीला गिफ्ट आलंय छोट छोट.
मऊ लागतंय, मऊ लागतंय. अरे तोंडात घेतली.
पप्पी, अरे अरे अरे, घेऊन गेला.
टायगर खुश. बाबली अजून गिफ्ट आहे बा, या, या चला या. हे बघ, हे तर तुझं सगळ्यात फेवरेट टायगर. नोज तोडू नको त्याचं, इकडे लवकर
टायगो, असं नाही करायचं बाबू, इकडे चल.
आणि इकडं चल या.
ते बघ, ते बघ काय, हे बघ काय, वा
हे बघ, हे तर सर्वात भारी गिफ्ट आहे अजून. हे दोघं बघतो बघ कसा. हे बघ, हे तर गिफ्ट सगळ्यात भारी. हे बघ इकडं बघ, टॅन टॅन.
कसा कसा करतोय बघ.
हे मला हा साक्षी, तू आणि मी आपण दोघं खेळूया.
हा, हे तुला ठेव, आपण दोघीच खेळू.
वाव एकदम मस्त हा. या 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 या. नाही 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 देणार तुला, निघ निघ, मी नाही देणार. ओय बॉल मध्ये काहीतरी आहे, आवाज पण येतोय. असे 5 बॉल आलेत, 5 बॉल. आणि एकदम बॉल पण एकदम मस्त आहेत हा, चांगल्या क्वालिटीचे बॉल दिलेले आहेत. कारण
आणि हे बघा, हे तिकडं सोडला, आता बॉल कडे आला.
हा टायगर ना बॉल तोडतो ना, म्हणून त्यांनी क्वालिटी पण एकदम भारी आहे. स्टंपरचे बॉल दिलेले आहेत. हा आणि हा ना, हा काय बॉल भारी आहे एकदम, टायगर तोडतो म्हणून.
वाव, हे भारीवाले बॉल आहेत, दाखव का, मस्त आहे.
आणि आमचा क्रिकेटपटू आलेला आहे इथे बॉलसाठी.
आणि बघा कसा भांडतोय. दे दे माझं गिफ्ट आहे, दे.
आणि निघ तिकडे, चल चल निघ तिकडे, निघ, नाही देणार.
नको देऊ याला, याला नको देऊ.
हा बघ
ह्याला नको देऊस.
जाऊ दे. हा बघ साक्षी, हा एक बॉल, हा एक बॉल, सगळे बॉल असेच आहेत. हे बघ, मस्त आहेत ना.
बरं, टायगरचे दात तुटतील पण बॉल नाही तुटणार.
दादा खरंच खूप खूप धन्यवाद, कारण अजून आमच्या घरात सुद्धा टायगरला कोणी गिफ्ट नाही दिलं, हिने पण नाही दिलं बरं का.
धन्यवाद. हा, कोणी गिफ्ट नाही दिलं. ए, मी फक्त आईस्क्रीम चारली.
हिने आईस्क्रीम आणला. हा, हिचं गिफ्ट सर्वांनी ऐका, साक्षीने काय गिफ्ट दिलं टायगरला?
आओ टायगरला, आणि टायगरला गिफ्ट दिलं ना, टायगर काय करतो, बॉल तोडून टाकतो.
आईस्क्रीम. आणि तो आईस्क्रीम मीच खाल्ला. हा हा,
मला द्यायचं त्याला गिफ्ट, देईल मी.
काही पण असू दे तो ए बरं धर, चल पाहिजे तुला.
<laughs> ए असं नाही, दे दे ग, दे ग, दे ग. बघा बघा टायगर बघा गिफ्टसाठी.
नहीं छुटेगा, नहीं छुटेगा, तू कितना भी ताकत लगा ले. घेतला जा.
घेतला एक बॉल.
हा बघा, एक टेडी पडला इथं कासव. आणि हा, अरे बा टायगर आताच नवीन आणलं, काय तोडलं का त्याचं?
नाही तोडलं, पण भारी आहे हा का, छोटासा एकदम बारीक बाळाला कसं गिफ्ट देतात.
अजून काय तोडलं नाही ना? बघ ना. पण बारीक बाळ, हा बारीक बाळ त्याचा नाक काढल, डोळे काढल असं आहे.
<laughs> सांभाळून ठेव तू टायगरचे गिफ्ट.
तर मी काय म्हणत होते, टायगरला साक्षीने गिफ्ट काहीच दिलं नाही आणि तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगा की हे योग्य आहे का.
अरे असं नसतं, मी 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 देईल ना ग.
मी हिच्याशी अजून भांडते. हा, कधी म्हणते मी जॉबला लागले होते, ही कधी जॉबला जाईल तोपर्यंत काय करायचं?
<laughs> हा मग टायगरला गिफ्ट दिलं बॉल, टायगरने फोडून टाकतो बॉल.
हा फोडू दे. आता बघा, बॉल फोडतो पण त्याची तेवढी हाऊस होते ना, त्याचा खेळणं येते, त्याचा फेवरेट खेळणं आहे तो. बाकी इतर काय नाही, टेडी आणि बॉल हे दोन, पण टेडीपेक्षा सर्वात जास्त बॉल हे त्याला जास्त आवडतं. आणि म्हणून काय आपण काय त्याची काय इच्छा मारायची का? नाही.
आणि मग
आता हे माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी पण माझे, आता माझी फॅमिलीतील मेंबर आहे ते जे रावसाहेब नवले दादा आहेत ते, त्यांनी याच्या आधी सुद्धा टायगरला गिफ्ट पाठवलेलं आणि मी दाखवलेलं सुद्धा. टायगरने आणल्या आणल्याच बॉल अर्धे फोडून टाकलेले, म्हणून त्यांनी काय गिफ्ट द्यायचं थांबवलं का? त्यांना आवडतं, त्यांनी मनापासून त्यांची इच्छा आहे आणि ते खूप खरंच खूप खूप टायगरवरती प्रेम करतात. ते तर करतातच, पण माझ्या अजूनही फॅमिलीतील भरपूर जण आहेत की ज्यांची रोज अशी कमेंट टायगरबाबत येतेच, प्रत्येक व्हिडिओला येते आणि त्यांना खरंच टायगर इतका म्हणजे सगळ्यांच्या घरोघरी पोहोचलाय असं मला आता असं वाटायला लागलंय. टायगरवरती खरंच सर्वांचं खूप प्रेम आहे आणि हा प्रेम असं सदैव तुमच्याकडून राहू द्या एवढंच मला वाटतं.
आणि हा बघा कसा बॉल चावतोय. आणल्या आणल्याच बघा खेळायला लागलाय.
आता तुटेल का बॉल?
आता नाही सुटणार.
दाखव. आता नाही तुटणार बॉल, तुटणारच नाही. दादांनी खरंच खूप चांगला बॉल दिलेला आहे याच्या आधी.
चांगली क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी चांगली आहे. आता तू किती हे कर, तुझा जबडा दुखू दे जबडा, आणि मी देणार नाही.
<laughs>
निघ, चल.
एकच बॉल द्या आता ह्याला का बाकी ठेव.
नाही देणार, सगळे बॉल ठेवून देते.
अई, टायगर बोल तिला माझं गिफ्ट आहे, बोल तिला. टायगर बोल, तुझं गिफ्ट आहे ना, भांड तिला भांड.
काय नाही बघ, साक्षी मी ठेवून देते इथं.
अगं जरा वेळ तरी दे खेळायला.
काही नको, सगळे राहू दे इथंच.
एक कप्पा साहेबरावाचाच आहे अख्खा.
साफ करायचं पडलंय, सगळं पसार झालाय, ठेवून दे इथंच,
काय ग, एक दे ना ग खेळायला.
राहू दे इथं. येऊन घेईल बघ कसं तू आता.
बसला.
ठेवले सगळे बॉल मी, नाही मिळणार. निघ, चल उठ इथून. वास घेतोय बॉलचा, वास येतोय, वास वास येतोय, वास बॉलच्या वास, बाबलीची वास. हा
सुमितची टोपी आहे.
सुमित दादा आमच्याच आहे, चल निघ.
आता मस्ती आली त्याला बॉल बघून तेव्हा.
ये इकडे, बॉल पाहिजे तुला, धर मग, चल जाऊ दे बिचाऱ्याचा, हे करू, चल कॅच. अरे दात तुटतील, दात पडतील नाही वाघाच्या जबड्या.
दात पडल. माहित पण नव्हतं का मला गिफ्ट येणार आहे टायगरचं.
दुपारीच आले गिफ्ट.
सुजल बोलला टायगरचं गिफ्ट आणायला गेलेलो मी.
हा आणि ना दादांनी म्हणजे असं त्यांच्याकडे नंबर आहे टायगरच्या पप्पांचा, म्हणजे मीच दिलेला, ते मागत होते ॲड्रेससाठी, तेव्हा मी त्यांना नंबर दिलेला, भरपूर दिवसापूर्वीच दिलेला. तर ते रोजचे म्हणजे व्हॉट्सअपला असे त्यांना हे करतात ना, मेसेज वगैरे करतात. तर त्यांनी ते गिफ्ट रिटर्न केलेलं वाटतं त्यांचं पुन्हा त्यांच्याकडे, असे हे मला सांगत होते टायगरचे पप्पा. तर त्यांनी परत जाऊन खूप प्रयत्न केले आणि ते पुन्हा ते गिफ्ट हे केलं आणि तेव्हा ते गिफ्ट आले. आणि जवळजवळ त्यांनी टायगरच्या बड्डेच्या दिवशी वाटतं ते गिफ्ट केलेलं आहे, पण आता 8 दिवस होऊन गेला, आलंच नव्हतं ते, ते आज आलं, कारण ते गिफ्ट रिटर्न गेलेलं ना म्हणून असं झालं.
हा,
तर त्यांनी खूप म्हणजे कष्ट घेतले हे गिफ्ट इथपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण कोल्हापूरवरून इथं मुंबईपर्यंत येणं म्हणजे कुरिअरनी काही एका दिवसाचं काम नाही आहे ते.
आणि ते पोचलंय. <laughs> हा ना, काम नाही मग.
आणि त्याच्यातही ते गिफ्ट रिटर्न गेलं, तर त्यांच्यामुळं थोडा लेट झाला, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. तर खरंच खूप खूप धन्यवाद आहे. मी, माझा परिवार, माझा टायगर, खूप खूप आम्हाला गिफ्ट आवडलं. बस गिफ्ट.
आणि त्याला पण आवडलं.
हां
तर बघा सोडणारच नाही आता.
हे बघा, खुश आहे, खुश आहे आता. त्याला रोज एक एक बॉल, कारण त्याचे बॉल संपलेलेच होते आणि मी आणतच नव्हती. म्हणजे मी मागवायला सांगायचे, अरे यांना मागवा ना, मागवा ना, पण पोरं नाही, नको जाऊ दे, सारखा फोडतोय तो, कशाला पाहिजे तो त्याला बॉल, सारखा फोडतोय तो. आणि मग फोडला की रबर चावत असतो, जाईल तोंडात पोटात कुठं काय होईल, तू गप्पच गप्पच असे करायचं आहे ना. त्यागुली काय लावून आलाय काय माहिती.
तर हा टायगर बॉल खेळत बसणार आहे आणि माझं काम रखडवलंय बघा. बेड बघा किती घाण केलंय. <laughs> असा तू साफ करायचा तो नंतर. <laughs>
असू दे, माझ्याच बेडवरती झोपतोय, माझीच रजाई आहे ती.
हा मग तेच.
असू दे, असू दे, माझी बाबलीची आहे ना. कतडी कतडी, खुश खुश खुश. बॉल किती बॉल उडतोय ना.
भारी आहे.
चला